CMARATHI, चर्चाही होणारच.
चंदगड तालुक्याच्या हरित क्रांतीचे प्रणेते आणि माझे मार्गदर्शक माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या आशीर्वादामुळेच मी आमदार झालो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या 3 वर्षात मतदारसंघाचा इतका सर्वांगीण विकास करणार आहे की मला पुन्हा आमदारकीची गरज भासणार नाही. त्यामुळे अण्णांच्या उपकारांची उतराई म्हणून पुढील आमदारकी त्यांच्या घरातच द्यायची असून ती मुलगा की सून हा निर्णय खुद्द भरमूअण्णांनीच घ्यावा, असे स्पष्ट संकेत आमदार शिवाजीराव पाटील यांनी दिले. मजरे कारवे इथं माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या 90व्या वाढदिवसानिमित्त आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्यात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार परशुराम नंदेळे होते. प्रास्ताविक MT Kamble यांनी केलं. भरमूअण्णा पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितलं की माझं कोणीही शत्रू नाही, मी कधीही श्रीमंतीसमोर झुकलो नाही. ना पैसा ना प्रतिष्ठा असूनही चंदगडच्या जनतेनं मला आमदार केलं आणि मंत्रिपदाची संधी दिली. जनतेच्या विश्वासावरच आजवरची माझी संपूर्ण वाटचाल झाली, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दूरध्वनीद्वारे भरमूअण्णा पाटील यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक किसनराव कोराडे, ज्योतिताई पाटील, GM Patil, Prabhakar Khandekar, Mohan Chavan, Vaishnavi Bhokade, Ambrish Ghadge यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास लक्ष्मण गावडे, सुनील कानेकर, सचिन बल्लाळ, नामदेव पाटील, भावकू गुरव, भारती जाधव, शांताराम पाटील, राम पाटील, जानबा चव्हाण, अमित वरपे यांच्यासह अनेक मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन रणजित कागनकर यांनी केलं तर आभार अनिल शिवणगेकर यांनी मानले. सी मराठीसाठी सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.